नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Aspirant Time या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, तुमच्यासाठी खूप आनंदाची बातमी आहे. zilha parishad लातूर कनिष्ठ अभियंता विद्युत याचा जो निकाल आहे तो जाहीर झालेला आहे. ते आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. त्याआधी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. हा आहे कनिष्ठ अभियंता विद्युतचा result. Combined list of qualified candidates in descending order of marks. Post आहे recruitment of junior engineer electrical. बघा, त्यांनी कंबाईन लिस्ट दिलेली आहे. 30 आउट ऑफ किती मार्क्स आहे तुम्हाला हे पण त्यांनी दिलेलं आहे आणि टेक्निकल नॉलेज 80 आउट ऑफ किती मार्क्स आहे हे पण दिलेलं आहे. नंतर बघा, इथे 200 आउट ऑफ तुम्हाला मार्क्स दिलेले आहेत. तुम्ही जर junior engineer electrical याची जर ही लिस्ट चेक केली नसेल तर चेक करा. याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलीच आहे, तिथून तुम्ही तुमचा रिझल्ट चेक करू शकता. ZP लातूरचा हा रिझल्ट आहे. यामध्ये जर तुम्हाला काही अडचणी येत असतील तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. बघा, तुम्ही जर खाली चेक केलं तर तुम्हाला एक टेबल दिलेला आहे, category wise number of candidates appear आणि क्वालिफाईड. अपियर किती होते आणि क्वालिफाईड किती झाले हे त्यांनी दिलेलं आहे. इथे बघा कॅटेगरीमध्ये ओपनचे अपियर्ड जे आहेत ते आहेत 355 आणि क्वालिफाईड आहे 201 आणि टोटलमध्ये पण अपियर्ड 355 आणि क्वालिफाईड आहेत 201. हे जर लिस्ट तुम्ही चेक केली नसेल तर चेक करा. आणि आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर अशाच नवीन अपडेट्ससाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून असे नवीन अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचू शकेल. व्हिडिओला लाईक नक्की करा. धन्यवाद.